भर कार्यक्रमात किस, प्रपोज ते लग्नाची इच्छा. यंदा हिंदी बिस बॉस गाजवून आलेल्या निक्की तांबोळीने बिस बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात सहभाग घेतला. शोच्या पहिल्या दिवसापासून ती प्रचंड चर्चेत आहे. निक्की घरातल्या सगळ्या सदस्यांशी भांडून नेहमीच घरात मनमानी कारभार करत असल्याचं पाहायला मिळतं. यावरून रितेश देशमुखने सुद्धा तिची भाऊच्या धक्क्यावर अनेकदा शाळा घेतली आहे. याशिवाय निक्कीची आणखी एका गोष्टीमुळे चर्चा होत असते ती म्हणजे अरबाज. बिग बॉस सुरू झाल्यावर पहिल्या दिवसापासून निक्की अरबाजच्या मैत्रीच्या आणि जवळीकतेच्या चर्चा सर्वत्र रंगल्या होत्या. दोघांमधल्या जवळीकतेवर अरबाजच्या कुटुंबियांकडून देखील नाराजी व्यक्त करण्यात आली होती. याशिवाय अरबाज एलिमिनेट झाल्यावर निक्की प्रचंड रडल्याचं पाहायला मिळालं. मात्र आधी सुद्धा एका शोमध्ये निक्कीचं एका व्यक्तीशी नाव जोडलं गेलं होतं. ती व्यक्ती कोण आहे जाणून घेऊयात. बिस बॉस ओटीटी आणि खतरा खतरा या दोन शोमुळे निक्कीचं नाव प्रतीक सहजपालबरोबर जोडलं गेलं होतं. काही वर्षांपूर्वी द खतरा खतरा शोमध्ये अनेक सेलिब्रिटी सहभागी झाले होते. या शोमध्ये निक्की आणि प्रतीकची जोडी चांगलीच चर्चेत आली होती. या शोच्या एका टास्कमध्ये भारतीने निक्कीला तुला प्रतीक बरोबर डेटवर जायला आवडेल का, असा प्रश्न विचारला. यावर निक्कीने मला प्रतीक बरोबर लग्न करायचं आहे असं उत्तर दिलं होतं. या टास्कमध्ये दोघांची रोमंटिक केमिस्ट्री पाहायला मिळाली होती. द खतरा खतरामध्ये प्रतीकने निक्कीला गुडघ्यावर बसून गुलाब देत प्रपोज केलं होतं. याशिवाय प्रतीक बिग बॉस ओटीटीच्या पहिल्या पर्वात सहभागी झाला होता. या सीझनमध्ये निक्कीने पाहुणी सदस्य म्हणून रुबिना दिलेकबरोबर घरात प्रवेश केला होता. यावेळी लॉकडाऊनचा काळ नुकताच संपल्याने निक्की आणि रुबिनाला एका काचेमागे उभं करण्यात आलं होतं. निक्कीने यादरम्यान प्रतीकला हाक मारून वैयक्तिक काहीतरी बोलायचं आहे असं सांगत जवळ बोलावलं. निक्कीने त्याला गाल समोर कर सांगून किस केलं होतं. यानंतर प्रतीकने देखील निक्कीला भर कार्यक्रमात किस केलं होतं. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होऊन निक्की प्रतीकच्या डेटिंगच्या चर्चा सर्वत्र रंगल्या होत्या. याशिवाय बिग बॉस ओटीटीच्या घराचा निरोप घेताना मी तुझी बाहेर वाट बघते, जिंकून ये असं देखील निक्कीने प्रतीकला सांगितलं होतं. दरम्यान सध्या बिग बॉस मराठीमुळे निक्की निक्की तंबोली चांगलीच चर्चेत आहे. अरबाज बाहेर झाल्यावर ती प्रचंड भावूक झाली होती. अनेकांनी निक्की अरबाजची मैत्री फक्त शोसाठी आहे असं देखील म्हटलं आहे. यामुळेच निक्की आणि प्रतीकचे जुन्या शोचे व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहेत.